बेल्हे-राजुरी गटात जिल्हा परिषदेसाठी ज्या काही उमेदवार होतात भारतीय जनता पक्षाच्या ज्या गवळी, त्यांनी माघार घेतल्याचं समजतंय. आपल्यासोबत त्यांचे पती आहेत. नमस्कार.
नमस्ते.
आपली माघार झाली असं कळलं.
हो, आत्ताच माघार घेतलेली आहे.
हां हां कोणाकोणाची माघार झाली?
राजुरी जिल्हा परिषद गटामध्ये माझ्या पत्नीची प्राध्यापक शांता संजय गवळी हिची माघार घेतलेली आहे. त्याचप्रमाणे राजुरी बेल्हे
बेल्हे गणात.
राजुरी आणि ह्या गणामधून अमोल शिंदे यांचीही माघार घेतलेली आहे आणि बेल्हे साकोरी गणातून शरद शिंदे ह्याही उमेदवाराची माघार घेतलेली आहे.
हे तिन्ही उमेदवार
तिन्ही उमेदवारांची, जिल्हा परिषदचे उमेदवार आणि पंचायत समितीचे उमेदवार असे सगळ्यांची या गटातली माघार झालेली आहे.
माघार झाल्यामुळं शिवसेना आणि जे काय राष्ट्रवादी यांच्यातच लढत आहे.
हो, आता भारतीय जनता पार्टीच्या अधिकृत तिन्ही उमेदवारांची आत्ताच्या क्षणाला माघार झालेली आहे. आता लढत ह्या दोन्ही पक्षांची राहिलेली आहे.
जिल्हा परिषद बेल्हे-राजुरी गटात भारतीय जनता पक्षाच्या तिन्ही उमेदवारांनी, जिल्हा परिषदच्या गटातील आणि राजुरी पंचायत गणातील आणि बेल्हे गणातील तिन्ही उमेदवारांनी माघार घेतल्यामुळं आता राष्ट्रवादी विरुद्ध शिवसेना अशीच लढत राहणार, दुरंगी लढत होईल असं चित्र आता बेल्हे-राजुरी गटात दिसतंय. Suresh Bhujbal, AB news network, Junnar.